महाराष्ट्रात बारामती आणि शिरूर नंतर दोन्ही राष्ट्रवादींमध्ये कुठे लढती झाल्या हे आपल्याला माहिती आहे का? महाराष्ट्रात बारामती आणि शिरूरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे उमेदवार आमने सामने उभे ठाकले, पण maharashtra सोडून देखील एका ठिकाणी अशी लढत झाल्याचं चित्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालं. अर्थात केंद्रशासित प्रदेशांपैकी एक असलेला लक्षद्वीप. आता हे लक्षद्वीप नेमकं कुणाचं, दादांचं की साहेबांचं? त्या ठिकाणी पुन्हा एकदा घड्याळ चालणार की तुतारी वाजणार याचंच उत्तर या निवडणुकीत मिळणार आहे. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश. या 8 केंद्रशासित प्रदेशांपैकी एक म्हणजे लक्षद्वीप. या लक्षद्वीपमध्ये राष्ट्रवादीचे दोन उमेदवार आमने सामने उभे आहेत. दोन राष्ट्रवादी, दोन उमेदवार. शरद पवार गटाकडून मोहम्मद फैजल पडीप्पुरा यांना निवडणूक रिंगणात उतरवलं गेलंय, तर अजित पवार गटाकडून Yusuf TP हे उमेदवार त्यांच्या समोर उभे आहेत. अर्थात राष्ट्रवादीनं या ठिकाणी 2014 आणि 2019 या दोन्हीही लोकसभा जिंकलेल्या आहेत. 2014 आणि 2019 मध्ये त्या ठिकाणी हेच मोहम्मद फैजल पडीप्पुरा खासदार बनले होते आणि त्यांनी दोन्ही वेळेस Congress च्या हमदुल्लाह सईद यांना पाडलं होतं. पण आता या ठिकाणी आणखी एक ट्विस्ट आहे, तो म्हणजे Congress चेच हमदुल्लाह सईद पुन्हा एकदा त्या ठिकाणी निवडणूक रिंगणात उभे आहेत. याचाच अर्थ मोहम्मद फैजल पडीप्पुरा व्हर्सेस हमदुल्लाह सईद यांच्यातली तिसरी लढत या ठिकाणी पाहायला मिळाली. 19 एप्रिल म्हणजे पहिल्याच टप्प्यात लक्षद्वीपमध्ये मतदान झालं. अर्थात आपल्याला माहिती आहे की मुळात राष्ट्रवादी फुटल्यानंतर लक्षद्वीपमध्ये काय होणार याचं उत्तर कुणालाच मिळेनासं झालं होतं. पण त्या ठिकाणी अजित पवार हे मूळ राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष बनल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी म्हणजेच लक्षद्वीपमध्येही लक्ष घातलं आणि आपला उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवला. 1999 मध्ये राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर शरद पवारांनी महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये पक्षाला राष्ट्रीय दर्जा मिळवून दिला. इतकंच नव्हे तर त्यांनी विविध राज्यांमध्ये पक्ष संघटना बांधली, पक्षाची बांधणी केली, आपला राजकीय अनुभव त्या ठिकाणी पणाला लावला आणि लक्षद्वीप आपलंच असं म्हणत त्या ठिकाणी दोनदा खासदार निवडूनही आणला.
पण आता मात्र राष्ट्रवादी फुटल्यानं या ठिकाणी काय होणार हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. पण त्या ठिकाणी मोहम्मद फैजल मात्र शरद पवारांच्याच सोबत राहिले आणि मोहम्मद फैजल पडीप्पुरा यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणुकीत उतरण्याची तयारी दर्शवली. मग मात्र अजित पवारांनी त्या ठिकाणी Yusuf TP नावाचा उमेदवार त्यांच्यासमोर उभा केला आणि याच वेळी काँग्रेसनं देखील त्या ठिकाणी आपला उमेदवार दाखल केला. त्यामुळे आता लक्षद्वीपमधली जी लढत आहे ती तिरंगी लढत आहे. तिथं कोण जिंकणार याचं उत्तर 4 जूनला कळणारच आहे. पण जाता जाता एक गोष्ट सांगतो, महाराष्ट्रात Congress आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे दोघेही महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र लढतायत. पण लक्षद्वीपमध्ये मात्र दोघांचंही लक्ष वेगळं आहे. त्या ठिकाणी ते एकमेकांच्या विरोधात लढतायत. त्यामुळे आता लक्षद्वीपमध्ये घड्याळची ट्यून वाजणार की अर्थातच तुतारी वाजणार याचं उत्तर 4 जून रोजीच सर्वांना कळणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.